नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत आहे आजच्या ब्लॉगमध्ये. तर सकाळचा क्लास करून मी गेलो शाळेत जाण्यासाठी. शाळेची तयारी करत होतो, तेवढ्यात मम्मी आणि आजी बोलले की नैवेद्य द्यायचंय, आमच्यासोबत चाल म्हणून त्या ठिकाणी नारळ फोडायला. नारळ वगैरे फोडलं, समोर दिसतोय तो क्लास आणि भली मोठी आमची बिल्डिंग. नारळ फोडलं, प्रसाद खाल्ला, तिथून निघालो मी क्लासला जा शाळेत जाण्यासाठी. शाळेत जातो ते हे बघा, आमच्याच क्लासच्या विद्यार्थिनी समोर आहेत. हा जेवढा परिसर दिसतोय तो आहे नाशिक कळवण हायवे. खूप मोठा हायवे आहे हा. मग त्याच्याच नियर आहे जनता इंग्लिश स्कूल दिंडोरी. ही मोठी होता, हा समोर मोठा होता आहे तो मॉल. नंतर स्वयं माझ्यासोबत होता. स्वयंचे वेगळेच नाटकं चालू होते. त्याचे नाटक असे होते म्हणून मला या ठिकाणचा व्हॉइस ओव्हर करावा लागला. कशी दिसते जोडी नक्की त्या ठिकाणी कमेंटमध्ये सांगा, विद्यार्थी आणि एका शिक्षकाची. नंतर पुढे आलो, शाळेत आलो. शाळेत येऊन मस्तपैकी आज माझं पाचवीवर शारीरिक शिक्षणाचं लेक्चर होतं, तो तास घेतला. जास्त व्हिडिओ काही टाकता आले नाही, कारण की बाजू बाकीचं वर्क देखील त्या ठिकाणी खूप होतं. मुलं आनंदात खेळत होते. आमचे मोरे भाऊसाहेब त्यांना त्या ठिकाणी बघत होते. त्यांना म्हटलं तुम्हाला खेळायचं का? ते नाही बोलले. शाळा सुटली, घरच्या दिशेने निघालो. पाडवी सर आज होते म्हणून आज मी त्यांच्याच गाडीत जाणार होतो. शाळेचा एरिया कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. रोजचे ब्लॉग हे कंपल्सरी तर येणारच, प्रयत्न तर करेल करेलच की खूप काही काही काय दाखवण्याचा, पण माझ्याकडून जेवढं पॉसिबल होईल तेवढं मी त्या ठिकाणी व्हिडिओमध्ये टाकतच जाणार. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. Bye bye.